श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दहा एप्रिलचे प्रवचन सर्वस्वी राहावे रामा सर्पण आता ऐका माझे वचन मनाने व्हावे रामार्पण माझे नाते गोते एक राम हा भाव ठेवून जावे रामाशरण अनन्य व्हावे भगवंती जो कृपेची साक्षात मूर्ती रामा आता करणे नाही उरले जाण तुला आलो मी अनन्य शरण सुखदुःखाचा दाता सत्य नाही दुजा आता जाणीवेने जैसे घ्यावे तैसे मनाने सुख दुःख भोगावे मी माझेपणाची जोपर्यंत धडपड जाण तोपर्यंत नाही समाधान सर्वस्वी राहावे रामास अर्पण हाच उपाय सांगते साधूजन रामाला अर्पण व्हावे रीती त्याचा मार्ग सज्जन सांगते वेण राहू नये फळाची आशा ठेवू नये भगवंताला विसरू नये कर्तव्य या दृष्टीने कर्म करावे प्रथम राखावे भगवंताचे अधिष्ठान तेथे व्हावा प्रयत्नाचा उगम अखंड राखावे अनुसंधान येणे कर्म होईल सहज रामार्पण वृत्ती राखावी अत्यंत शांत हेच संताचे मुख्य लक्षण जाणं जे जे घडेल काही तेथे ते राम इच्छेने पाही असा करावा संसार परी असावे खबरदार त्राताराम जाणूनी चित्ती निर्भय करावी आपली वृत्ती थोर भाग्य उदय आले रामराय घरी आले आता व्हावे रामाचे आपण व्यवहार प्रपंच करावा जतन न दुजाचा दोष पहावा त्याचा आपणा पाशीच ठेवा देहा आहे परतंत्र मन राखावे भगवंताशी स्वतंत्र मनाने जो बांधला परतंत्र वाटेल त्याला शरण गेला रामचरणी त्याला नाही हानी अखंड करावे नामस्मरण नीती धर्माचे असावे आचरण बायको मुले लहान थोर यांनी न सोडावा रघुवीर काळ फार बुद्धिभेद त्वरित झाला आता सांभाळावे सर्वांनी आपण रामाविण न जाऊ द्यावा क्षण चालले तसेच चालावे राम ठेवील तसे असावे माझा राम जोडला हे जाणले जाणे त्याला न उरले करणे राम ठेवी ज्या स्थितीत त्यात समाधान मानावे रामास जे करणे असेल ते तो करे सदा सर्व काळ शिवास हाच धरावा हव्यास त्याला न जावे लागे कोठे, घर बसल्या राम भेटे जो करे रामपदाबुज चिंतन तयास नाही यमाचे बंधन संतांची सेवा केली महत भाग्य घरी आले एका परमात्म्याशिवाय नाही कोणास शरण तोच खरा धन्य धन्य संताचे मर्जीने वागल्यास कल्याण होईल खास श्रीराम समर्थ अखंड राखावे अनुसंधान येणे कर्म होईल सहज रामार्पण श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गुंदवलेकर महाराज की जय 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 रघुवीर समर्थ